ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. राज्याच्या परिवहन मंत्रिपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर प्रताप सरनाईक यांनी आज 26 डिसेंबर रोजी पनवेल एसटी आगाराला भेट दिली. यावेळी आगारातील सोयीसुविधांची पाहणी केल्यानंतर त्यांनी नाराजी व्यक्त करत सूचना दिल्या. आगारातील स्वच्छता, प्रवाशांची गैरसोय, तिकीट काउंटरची संख्या वाढवण्याच्या सूचना देत पनवेल आगार प्रमुखांची कानउघडणी केली. तसेच पनवेल आगाराबाबत मंत्रालयात स्वतंत्र बैठक लावण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. सरनाईक यांनी सर्वप्रथम ठाणा येथील खोपटा एसटी डेपोला अचानक भेट देऊन आगार प्रमुखांना अचंबित केले होते. या भेटीमुळे प्रशासनाची पळापळ झाली. त्यानंतर आज पुन्हा सरनाईक यांनी पनवेल डेपोला भेट दिली. मंत्री महोदय भेटीला येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर आगार व्यवस्थापकासह सर्व कर्मचारी स्वागताला उभे होते. मात्र त्यांनी स्वागत न स्वीकारता थेट आगाराच्या परिसराची पाहणी करण्यास सुरुवात केली. सर्वप्रथम आगारातील शौचालयाची पाहणी करून कर्मचाऱ्यांसोबत चर्चा करून स्वच्छता राखण्याच्या सूचना केल्या. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी कमोड वेस्टर्न टॉयलेटची व्यवस्था तात्काळ करण्याच्या सूचना दिल्या. आगारात प्रवाशांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था का नाही असा प्रश्न त्यांनी केला. तसेच प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयीबाबत त्यांनी विचारणा केली. यावेळी विद्यार्थिनी, प्रवासी यांच्यासोबत चर्चा करून समस्या जाणून घेतल्या आणि त्या तत्काळ सोडवण्याचे आदेश त्यांनी दिले.
जाऊ नका, थांबा जरा.
हो दादा, सगळे.
लेडीज रेस्टरूम आहे, थांबा.
हो, थांबा जरा 2 मिनिटं.
नाही नाही, हात नाही, हात.
थोडा एक मिनिट, साईड या साईडला ना, पुढे.
चला चला चला, मागे या, चला. हो, चला दादा, मागे या.
सर, एक मिनिट.
नवीन आपण जे आता त्याच्यामध्ये भले येऊ नाही, पण आपल्याकडे सुविधा महिलांसाठी पहिलं तर गरम पाणी प्यायला, थंड पाणी, स्वच्छतागृहाची व्यवस्थित व्यवस्था, बंक बेड आणि चादर, चौकड्या आणि जे काही उशा वगैरे पाहिजे असेल ते आपण व्यवस्था ती आहे व्यवस्था करायची आहे. आणि बंक बेड वगैरे काही नाही.
नाही, सर.
ड्रायव्हर जमिनीवरच झोपतात.
हो सर. सर, काम केलं जातं. तर परत डिमॉलिश करणार.
अहो, पण ते बीओटीवर होता होता त्याला 2 ते 3 वर्ष लागतील ना.
हो.
गरम पाणी वगैरे आहे की नाही थंड?
नाही सर, गरम पाण्याची व्यवस्था नाही आहे.
सगळं बदलावं लागेल हो.
होय सर, हे पूर्ण डिमोलिश करणार, बिल्डिंग पूर्ण डिमोलिश करणार त्याच्यामध्ये.
नाही, आता धीरे धीरे आहे म्हटल्यावर त्या सगळं
अरे मंत्री आहेत, मंत्री. ताई, ए ताई, मंत्री आहेत. बोला बोला बोला. ए ताई, इकडे या. अरे बोला बोला बोला.
कुठल्या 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 तुम्ही शाळेतल्या आहात की कॉलेजमधल्या? अच्छा, मग तुम्ही आता तुम्हाला प्रवास मोफत आहे काही ठिकाणी आणि काही ठिकाणी 33, 5, 33% पैसे भरावे लागतात की पूर्ण मोफत आहे? मग सुविधा तुम्हाला दिलेली, अजून काय सुविधा हवी आहे शासनाकडनं? वेळेवर एक
थोडा पाठी.
एकेकाने बोला.
हा साहेब, मी आता वाटतो.
आणि मोबाईलवर आरक्षण नाही बुवा.
नाही नाही नाही,
मोबाईलवर नाही.
साहेब, थोडं जवळ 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 या.
आम्ही लोकांना मोबाईलवर तुम्ही दाखवा.
मोबाईलवर आधार कार्ड नाही म्हणताय.
फोटो काढून डिजी लॉकरवर आपण तुम्ही दाखवा.
काही आपल्याला ही सुविधा पाहिजे तर काही नियमानुसार.
नाही, नियमानुसारच आपण हे करतो. मी सांगतो येतो मला पैशाचं मी विचारलं म्हणून सांगतो.
ज्येष्ठ नागरिकांना सेपरेट लाईन यांना उभं राहावं लागतं.
लाईन पाहिजे, उभं राहावं लागतं.
तुम्हाला नाही, रिझर्वेशनचे काउंटर
रिझर्वेशनचे काउंटर पण वाढवायला पाहिजे.
हां, रिझर्वेशन काउंटर नाही, ज्येष्ठांसाठी वेगळे करा.
आता किती काउंटर आहे?
एक
आणि लाईन एका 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 रिझर्वेशन म्हणजे ॲप्लिकेशनसाठी साधारण किती वेळ लागतो अंदाजे?
आता एवढी लाईन आहे. हां.
5 मिनिटं.
हार्डली. आणि असं आहे ना की ॲप आहे ज्याच्याला आपल्याला घरी बसून करता येईल.
हा, आणि मोबाईल ॲप पण आहे.
एक
बरं बरं, ठीक आहे, दोन्ही आहे.
हा, ज्याला जमतं आपण दोन्ही ऑप्शन.
नाही, नागरिकांना पण जमत नाही आणि काही लोक एवढेही सोशल मीडियाचा आधार घेऊन त्यांना अजूनपर्यंत जमत नाही, म्हणून लोक बिचारे इकडे येतात. तर दोन
साहेब, एक विनंती आहे, नाथजलच्या बाबतीत बोलतोय. 15 रुपयाची जी बॉटल आहे ती काय काय ठिकाणी 20-20 रुपयाला चार्ज करतात. पिंपरी चिंचवड डेपोला पण माहिती हे नाथजल जे आपलं मिळतं, सरकारने दिलेलं आहे, 15 रुपयाच्या ऐवजी 20-20 रुपये चार्जेस आहेत त्याचे घेतात म्हणजे. हा, आणि अरेरावी करतात त्याच्या बाबतीत. आणि खालापूर टोलनाक्याला पण तेच सिस्टम आहे. 20 रुपयाच्या प्रिंटेड नाहीच आहे पाण्याची बॉटल भेटेल, ती 25-25 रुपयाला विकली जाते खालापूर टोल नाक्याला सर्रास. आणि त्याच्यात बोललं तर उद्धटपणे उत्तर देतात.
इकडे फक्त युरिनल आहे.
युरिनरी.
आता मला एक गोष्ट सांगा, आपण सगळे शौचालय ते सुलभलाच दिलेलं आहे का?
हो, शौचालय सगळं सुलभ.
अच्छा, आता समजा एखाद्या व्यक्तीकडे पैसेच नसतील 5 रुपये पण, त्याने काय करावं?
तो त्याला मग साहेब निर्णय वरतून जर घेतला तो घेतल्याशिवाय आम्हाला
आता हे दोन पर्याय तुम्ही दिलेले आहेत.
ही युरिनरी सर.
इधर क्या था पहिला? आहे का पोस्टर? आता हे स्वच्छ कोण करतं?
हा
नाही, आता मला
नाही, पण तो आपण लेडीजचा तो प्रॉपर्टी काय आहे ना, म्हणून आपण तो इथं त्यांना दिला.
कधीपासून बंद होतो? आताच नाही,
हो, नाही, पण तो व्यवस्थित नाही का जरा, म्हणून ते आपण काय केलं, तो बंद केला सर. आणि
ऐका जरा, बंद नका करू, तो चालू करा लगेच. का म्हणून बंद केला तुम्ही? युरिनल आहे ते महिलांसाठी चालू ठेवा. आणि याची जबाबदारी जी आहे ना, आपण नाही एवढत ना तुमच्याकडे तो हाऊसकीपिंगसाठी वगैरे, तर यांना द्या ना. सुलभवाल्यांना जर दिलं तर हे युरिनल आणि ते स्वच्छतेची जबाबदारी याच्यावर का देऊ शकत नाही?
ठीक, चालेल,
मला सांगा, ताबडतोब द्या.
नक्की सर.
तुम्ही माझ्यासमोर हो बोलू नका.
नाही नाही सर, आजच पत्र नाही, आजच पत्र
मी बघा, जबाबदार तुम्ही. पत्र देऊन नाही, पत्र देऊन काय ना होत, कारवाई करा. पत्र देऊन ते पत्रावर पत्र होतात. त्यांचं जरा नाव लिहून घ्या. सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे.
पण तोपर्यंत ट्रीटमेंट चालू.
चालू नाही केलेलं आहे काम, फक्त बॅरिकेड.
केले जात आहे तर प्रवासी
आता मला एक गोष्ट सांगा, तुमच्या घरामध्ये जर पाणी नसेल तर किती दिवस राहता येईल?
सर, पाणी अवेलेबल आहे सर इकडनं.
बरोबर आहे. प्रवासी आपल्याला एवढे शेकडो प्रवासी येतात, त्यांची व्यवस्था पाण्याची करायची ताबडतोब करून घ्या.
साहेब, करतो इथं हे करतो. हो, लगेच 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 करतो.
मला एक माझं असं म्हणणं आहे की डिपेंड राहू नका, भले साधं करून घ्या, असं काही एवढं व्यवस्थित कुठल्या तरी पटेल ज्वेलर्सनं दिलेलं पाहिजे असं काही नाही.
हो.
आपल्या याच्यात फक्त प्यायला पाणी आणि एक त्याला साखळीनं बांधून ग्लास, हा, जेणेकरून तो ग्लास चोरीला जाणार नाही.
नाही नाही, आपलं आपण करू आपण. येस येस, करतो.
त्या गाड्या ज्या जप्त करतात आणि त्या ठेवून देतात आणि ते वर्षानुवर्ष सडेपर्यंत ठेवतात. नाही, पण भाड्याचा संबंध का आपल्याला जागा ST प्रवाशांना सुविधासाठी हा हे आगार असताना तुम्ही ह्या पार्किंगसाठी कशी काय जागा देता मला सांगा. ह्या सगळ्या गाड्या एक महिन्याच्या आत हलल्या पाहिजे. त्यांना सांगा की कुठल्या महिन्याच्या अखेरीस परत व्हिजिट करणार आहे, तोपर्यंत या गाड्या हलल्या पाहिजे. बिलकुल या ठिकाणी चालणार नाही कुठे कुठल्याही गाड्या ठेवलेल्या, सगळ्या गाड्यांना सांगा. तर असणारच, आपल्याकडे जागा जास्त नाही, 75 महिलांच्या इकडे जाऊ नका हो म्हणून डायरेक्ट. अरे अरे नको रे बाबा, चला ना. मला आधी सांगितलं ना लेडीज.
तुम्ही पुढे.
यूरिनल यहाँ पे नहीं है, अरे यहाँ पे शौचालय के बाजू में। अरे ये पानी कितना बह रहा है तुम्हारा? ऐसा पानी बहाओगे कैसे चलेगा? ये कितने हैं यहाँ पे? 5. अच्छा, नहीं नहीं, यहाँ पे 7 है और वहाँ पे 5 है. अच्छा, ये अपंग लोग वगैरह आएंगे उनके लिए, अपंगों के लिए फ्री है. नहीं, अभी अपंग जो रहते हैं जिनको ये भारतीय पे नहीं बैठ सकते हैं तो उसके लिए इंग्लिश है आपके पास? अभी क्यों नहीं है? क्यों वो पॉट के लिए कितना टाइम जाता है आपको? यांना कंडिशन टाकलं नाही का तुम्ही? जे अपंग वगैरे लोक येतात त्यांना बसता येत नाही ह्या ठिकाणी, खुर्ची काय देतात? खुर्चीवर कसं जमेल त्यांना शौचालय? नहीं अरे मगर वो पॉट के लिए कितना टाइम ये जाता है इंग्लिश भांडे के लिए? आप तो पैसा ही लेते हो सबसे. कितना कलेक्शन होता है 5 रुपए के हिसाब से आपका? दिन का होता है. ते वो भांडा लगाओ, खुर्ची देते कि नहीं? खुर्ची किधर है दिखाओ ना.
चला ये चला.
कोई आता है वैसा नहीं है सर. अरे आता नहीं है यार, वो बेचारे को बैठ ही नहीं सकेगा तो क्यों आएगा वो बेचारा? शौचालय जब भी अपंगों का भी सोच होना चाहिए, उनके लिए बैठने के लिए इंग्लिश बर्तन का जरूरी त्यांनी त्या जागा निश्चित कराव्या. मला कुठल्याही परिस्थितीमध्ये बघा, मी प्रत्येकाला वेळ देणार आहे. ह्या ज्या गाड्या आहेत, मला पुढल्या महिन्याच्या अखेरपर्यंत तुम्ही RTO अधिकाऱ्याशी संबंधिताशी बोलणी करा. अरे तुम्ही ह्या सगळ्या RTOच्या सगळ्या सांगा की कुठल्याही परिस्थितीमध्ये वेळ पण त्यांना देऊ, कारण दुसरीकडे शिफ्ट करायला हे प्रत्येक ठिकाणी हीच अवस्था आहे. म्हणजे फक्त कुठे दिसेल
आहे तो फक्त व्यवस्थित काँक्रिटीकरण झाला तर तो छान होऊन जाईल. बस, बाकी हो
ते तर आता आपण पूर्ण पार्ट पूर्ण नवीनच आपण बांधकाम करतोय, ते एक वेगळा विषय आहे तो.
बांधकाम हो.
परंतु बाकी तुमचे प्रसादात गृह मला बघायचे आहेत. कोण आहे आता इकडे इन्चार्ज आहेत का कोणी?
ते सगळे पाठीमागे थांबले, तुम्ही पुढे आले. ते सगळे त्या कोपऱ्यात हे आले.
अरे मग तिकडे काय आहे, तिकडे काय गरज आहे?
काय करताय?
डेपो मॅनेजर कोण आहे?
नाही सर, आज आज नाही मी आता विभागीय वाहतूक अधिकारी.
डेपो मॅनेजर आज का नाही आहे?
सर, त्यांचा ऑफ दुसरी ऑफिस आज माहीत नव्हतं.
असेल डेपो मॅनेजर
नाही, मी आलो बीडीओ
आणि वैभव बूम पाठी घे.
तुम्ही कोण म्हणून आहात?
मी विभागीय वाहतूक अधिकारी. तर परवा दिवशी फोन झाला आपला, ते मुंबई त्र्यंबकेश्वर संदर्भात माझ्याशी बोललो.
ठीक आहे, तो वेगळा विषय आता. ते कसं होईल ते बघा आणि मला रिपोर्ट करा तुम्ही की बाबा हे असं आम्ही मार्गी लावतो. ठीक आहे, मार्ग आता माझ्यासमोर सांगू नका, पण मार्ग लावा.
नाही, तुम्हाला स्वतःहून तुम्हाला.
नाही मी स्वतःहून तुम्हाला फोन करेन, तशी वेळ माझ्यावर येता का?
ये मागे मागे
I don't.
हा बोला.
Sir sir sir, एक सेकंड.
एक फोटो.
ते दाखवच आहे. हे जरी आपल्या रायगड जिल्ह्यातलं महत्त्वाचं स्थानक जरी असेल तरी ठिकठिकाणची परिस्थिती वेगवेगळी आहे, परंतु प्रश्न मात्र सारखे आहेत. प्रामुख्यानं महिला शौचालयाचे प्रश्न, पुरुष शौचालयाचे प्रश्न, थंड पाण्याची पिण्याची व्यवस्था, गरम पाण्याची आंघोळीची व्यवस्था, स्वच्छतागृहाचं म्हणजे ज्या पद्धतीनं स्वच्छता हवी आहे तशा प्रकारची कुठेही दिसत नाही आहे. अनेक प्रश्न ह्या प्रवाशांचे सुद्धा मी ऐकलेले आहेत, नंतर कर्मचाऱ्यांचे सुद्धा ऐकलेले आहेत. त्यामुळे सिमिलर परिस्थिती प्रत्येक ठिकाणी आहे. परंतु हा म्हणजे मी आल्यानंतर आश्चर्यचकित झालो की अतिशय मोक्याच्या ठिकाणी जवळजवळ 36,000 मीटरची जागा आपली ही आहे. त्यापैकी 34,500 मीटर जागा ही आपल्या ताब्यात आहे. 1,500 मीटर जागा अजूनपर्यंत ताब्यात आलेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि BOT तत्वावर हे जे SC स्थानक आहे ते दिलेलं आहे ठेकेदाराला. परंतु त्या बाबतीत जी माहिती मी आता घेतोय, परंतु UDCPRचा जो नियम आला आहे आता वर्षभरापूर्वी जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी नगरविकास मंत्री त्यांच्याकडे ती जबाबदारी होती, त्यामुळे UDCPRच्या तरतुदीनुसार प्रत्येक मोकळ्या भूखंडावर अतिशय चांगल्या प्रकारचा FSI, म्हणजे काही काही ठिकाणी तर बिल्डर तो वापरू शकत नाही एवढा FSI दिला जातो. या ठिकाणी काही अडचणीसुद्धा निर्माण झाल्या तसं मला आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की आता एअरपोर्ट ऑथॉरिटीनं हाईट रिस्ट्रिक्शन ठेवलेलं आहे, त्यामुळे परमिशनसुद्धा उंचीच्या इमारतींना मिळाली नाही. तर त्या सगळ्या ज्या समस्या आहेत ते बघून मी पुढल्या महिन्यामध्ये ह्या ठेकेदार, आमचे संबंधित अधिकारी आणि त्यांच्या काही अडचणी आहेत का ह्या संदर्भात एक बैठक आमच्या मंत्रालयामध्ये लावू आणि काही रिवाईज करू प्लॅन. कारण जुने जे प्लॅन झालेले आहेत ते मला कुठल्याही प्रकारे माझ्या माझ्या बुद्धीला न पटणारे प्लॅन आहेत. म्हणजे बऱ्याच ठिकाणी परिवहनचा फायदा कमी परंतु ठेकेदार किंवा बिल्डरांचा फायदा जास्त अशा प्रकारचे ते प्लॅनिंग केलेले आहेत. तशी परिस्थिती इथे तर नाही ना, हे सुद्धा मला बघावं लागणार आहे. जास्तीत जास्त भविष्यामध्ये 60 वर्ष जर आपल्याला BOT तत्वावर किंवा PPP तत्वावर जर ह्या सेवा डेव्हलपरकडनं किंवा ठेकेदाराकडनं जर बनवून घ्यायच्या असेल तर 60 वर्षाचा विचार करून करावा लागेल, आत्ताचा विचार करून चालणार नाही. मी अधिकाऱ्यांना ही सुद्धा माहिती आता दिलेली आहे की जरी BOTवर ठेकेदारांना दिलं असेल तरी लोकांच्या ज्या सुविधा म्हणजे पिण्याचं पाणी प्रत्येकजण काय बिसलरी विकत घेऊ शकत नाही, मिनरल वॉटरची बॉटल तो विकत घेऊ शकत नाही. त्यामुळे त्यांना थंड पिण्याचं पाणी, आमचे जे ST कर्मचारी नाईट शिफ्ट करतात त्यांना आंघोळीसाठी किमान गरम पाण्याची व्यवस्था, त्यांना व्यवस्थित झोपायला गादी किंवा बंक बेड, उशा, चादर ह्या गोष्टी, पंखे, लाईट ह्या गोष्टी सामान्य प्रश्न आहेत, ते काही मोठेही नाही आहेत की लगेच करू शकणारे असे प्रश्न आहेत, ते आधी द्या. प्रामुख्यानं शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छता अभियान चालू केलं होतं गेल्या वर्षी आणि प्रामुख्यानं सगळ्या ज्या ज्या ठिकाणी चांगलं काम करणाऱ्या लोकांना उत्तेजनार्थ बक्षिसंसुद्धा देण्यात आली होती. एक वर्ष सुरळीत ती चालू होतं, परंतु आता ती आता योजना जवळजवळ बंद पडली की काय असं अशी परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे ती योजना अजूनपर्यंत चांगल्या प्रकारे कशी कार्यान्वित येईल, बक्षिसांच्या रकमेमध्ये वाढ करून आपल्या लोकांकडनं काम कसं चांगलं करून घेता येईल स्वच्छतेच्या बाबतीत, त्यासाठी मी प्राधान्य देणार आहे. छोटे छोटे प्रश्न आहेत, बाकी काही मोठेही प्रश्न नाही. मोठे प्रश्न तर मंत्रालयीन पातळीवर आम्ही सोडू, पण स्थानिक लेवलला आमच्या अधिकाऱ्यांनी ह्या 3-4 गोष्टीची जरी पूर्तता केली तरी प्रवाशांची जी फार मोठ्या प्रमाणात होणारी गैरसोय आहे ती टाळली जाईल.
साहेब, तुम्ही आज येणार आहेत हे समजल्यानंतर पूर्वतयारी चालू झाली, चांगलं वाटलं. प्रवाशांना सुद्धा एक दिवसाचा काय होईना दिलासा मिळाला.
नाही नाही, पण काय आहे, आमच्या पक्षाचे प्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळी ठाण्याच्या खोपट आगाराची पाहणी केली त्याच वेळेस त्यांनी माझं कौतुक करून मला सांगितलं की आपल्याला फक्त ठाण्याचं बघायचं नाही, आपल्याला पूर्ण राज्याकडे लक्ष द्यायचं आहे आणि तुम्ही दर आठवड्या 15 दिवसातनं एक एका आगाराला भेट द्या. मी आज आता दुसऱ्या बसनीच STने प्रवास करून खोपोली आगाराला पण भेट देणार आहे. तर आज ते 2 ते 3 आगार घेणार आहे मी आणि प्रत्येक ठिकाणी राज्यातल्या विविध जिल्ह्यामध्ये जाऊन त्यांचे काय प्रश्न आहेत, त्यांच्या काय समस्या आहे ते सोडवण्याला प्राधान्य देणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की ज्या काही सुविधा आपल्याला हव्या आहेत त्या सुविधा आपण एकत्रितपणे सगळ्या आगारांचा विचार करून काय भविष्यातील योजना ह्या आखता येईल आणि प्रवाशांना कशा सुविधा देता येईल. प्रामुख्याने ST कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते फार छोटे छोटे प्रश्न आहेत. जर योग्य प्रकारे त्याचा विचार केला तर ते प्रश्न सुटू शकतील असे तर आमच्या STच्या कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडनं जे हवं आहे ते काम करून प्रवाशांना कशा जास्तीत जास्त सुविधा देता येईल तेव्हा त्या आम्ही त्याला प्राधान्य देणार आहोत. ही जबाबदारी माझ्यावर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी टाकलेली आहे. मला वेळ पण आहे आणि अतिशय चांगलं खातं आहे, काम करण्यासारखी संधी या खात्यामध्ये आहे आणि त्यामुळे ह्या खात्याला काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न किंवा ह्या खात्याचं रूप पालटवण्याचा प्रयत्न निश्चितपणे प्रताप सरनाईकच्या माध्यमातून केला जाईल.
साहेब,
सर, आपण लोकल बसने जाणार का सेपरेट बस करून जाणार खोपोलीला?
नाही हो, माझी पण फार मोठी 2 कोटीची गाडी आहे, पण ती मागे ठेवणार आहे मी, डिझेल जळजळ, परंतु मी आपल्या लालपरीतनं जाणार आणि लालपरीमध्ये प्रवास करत असताना सर्वसामान्य प्रवाशांना काय संकटांना सामोरं जावं लागतं, त्यांच्या काय समस्या आहे, त्या समस्या मी सोडवूनच ह्या ठिकाणावरनं परत जाणार आहे.
साहेब, आजच्या भेटीला तुम्ही समाधान आहात का?
नाही, आज एवढ्या लवकर समाधान नाही मला अजूनही.
पण एका तासामध्ये तुमचं उत्तर काय राहील?
नाही, मी बिलकुल समाधानी नाही. प्रामुख्यानं फक्त ह्या आगाराबद्दल नाही तर महाराष्ट्रातल्या कुठल्याच आगाराबद्दल मी समाधानी नाही. कारण मी आगाराला भेटी देत असताना सर्वसामान्य प्रवाशांनी, सर्वसामान्य जनतेनं मला जे काही मेसेजेस केलेले आहेत, मला जे काही फोन केलेले आहे, जी काही माहिती दिलेली आहे, त्या माहितीच्या आधारे ते खरं मानून किंवा वस्तुस्थितीची जाणीव ठेवून मी कुठल्याही आगारावर ज्या सुविधा प्रवाशांना देण्यात येतात किंवा कुठल्याही आगारामध्ये आमच्या कर्मचाऱ्यांना ज्या सुविधा देण्यात येतात त्याबद्दल मी बिलकुल समाधानी नाही. मला फार मोठे बदल करावे लागतील, वेळप्रसंगी कटू निर्णयही घ्यावे लागतील, परंतु ते कटू निर्णय घेऊन जर महाराष्ट्र राज्याचा परिवहन सेवाच्या सुधारणा होत असेल तर ते कटू निर्णय घेण्याची जबाबदारी माझी आहे.
साहेब, प्राथमिक समस्या तुम्हाला पनवेल आगारात.